जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण sociology समाजशास्त्र या विषयाचं ओरिएंटेशन लेक्चर, इंट्रोडक्टरी लेक्चर घेत आहोत, ज्यामध्ये आपण पेपर 1चा जो सिलेबस आहे तो डिकोडिंग करणार आहोत किंवा अतिशय सूक्ष्म त्याचं विश्लेषण या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर मराठीमध्ये कोणते सोर्सेस अवेलेबल आहेत हे सुद्धा किंवा यावर सुद्धा आपण डिस्कशन करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आणि 2025 राज्यसेवा आपल्याला माहीतच आहे की डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे आणि येणारी जी राज्यसेवा आहे ती 28 सप्टेंबरला आहे. मग 28 सप्टेंबरला आपली प्रिलियम एक्झाम आहे, म्हणजे तोपर्यंत आपलं GS त्याचबरोबर optional पूर्णपणे रेडी असणं गरजेचं आहे. आणि हा पॅटर्न डिस्क्रिप्टिव्ह आहे, त्यामुळं आपल्याला रायटिंग प्रॅक्टिस, त्याचबरोबर चांगला कंटेंट, त्याचबरोबर कन्सेप्च्युअल क्लिअरिटी या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर समाजशास्त्र या विषयाची बॅच मराठी त्याचबरोबर इंग्लिश मीडियम या दोन्ही माध्यमात उपलब्ध आहे. याचे डेमो लेक्चर सुद्धा आपण यूट्यूब त्याचबरोबर डायरेक्शन अकॅडमीच्या ॲपवर उपलब्ध केलेले आहेत. ही बॅच ऑफलाईन त्याचबरोबर ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध आहे. तर डेफिनेटली तुम्हाला sociology या विषयामध्ये कोणताही जरी प्रॉब्लेम असला तरी सुद्धा या ठिकाणी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. तुमचे काही क्युरी असेल ते सुद्धा सॉल्व्ह केली जाईल. आणि sociology हा हाय स्कोरिंग सब्जेक्ट आहे. त्याचबरोबर sociology चं दुसरं एक महत्त्वाचं इम्पॉर्टन्स म्हणजे काय, तर समाजशास्त्र हा जो विषय आहे हा आपल्याला GS 1 मध्ये जे काही सोशल इश्यूज आहेत त्या सोशल इश्यूजमध्ये सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरतो. त्याचबरोबर निबंध, एक निबंध निश्चितच हा सोशोलॉजिकल समाजशास्त्रीय पर्स्पेक्टिव्हनं दृष्टिकोनातून असतो, त्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला या सब्जेक्टचा डेफिनेटली फायदा होतो. आणि हा जो सिलेबस आहे खूप छोटा सिलेबस आहे. पहिल्या पेपरमध्ये तर फक्त 10 चॅप्टर्स आपल्याला दिलेले आहेत. कन्साईज सिलेबस आहे, छोटा आहे आणि अगदी या ठिकाणी आपण दररोजच्या डेली युजेसमध्ये किंवा डेली भाषेमध्ये किंवा आपण जे समाजामध्ये राहतो तर आपण समाजाचा घटक आहोत, तर मग आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत त्याचाच अभ्यास या समाजशास्त्रामध्ये होत असतो. तर तुम्ही की समाजशास्त्र हा विषय कसा आहे याच्यासाठी 11वी 12वीचं पुस्तक जे महाराष्ट्र स्टेट बोर्डचं पुस्तक आहे खूप सुंदर पद्धतीनं लिहिलेलं आहे, ते वाचू शकता. एक आयडिया येते की समाजशास्त्र हा विषय कसा आहे, त्याची भाषा कशी आहे, कारण कुठल्याही सब्जेक्टची भाषा लँग्वेज ही महत्त्वाची असते, ती भाषा आपल्याला येणं गरजेची आहे आणि ती या ठिकाणी भाषा जर निश्चितच येते, परंतु त्यासाठी प्रॅक्टिस, एक चांगलं गायडन्स हे गरजेचं आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण पेपर फर्स्टचा जो सिलेबस आहे तो या ठिकाणी कव्हर करणार आहोत. आणि जर आपण डायरेक्शन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कॉमेंटमध्ये तुम्हाला या ठिकाणी अजून कोणत्या संकल्पना समजून घ्यायच्या आहेत किंवा काही इतर क्युरी असेल ते सुद्धा विचारू शकता. तर पेपर फर्स्ट जो आहे आपण सिलेबस डिकोडिंग करत आहोत. पेपर फर्स्टचा जो काही आपल्याला अभ्यासक्रम दिलेला आहे आयोगाने, आणि हा जो सिलेबस आहे हा UPSCचा ॲज it is syllabus आहे. ऑप्शनलमध्ये तर कुठल्याही प्रकारचा चेंज नाही, म्हणजे आपण राज्यसेवेचा अभ्यास करत असताना UPSCचा सुद्धा optional आपला कव्हर होणार आहे. त्यामुळं आपल्याकडं 4 महिने म्हणजे 4 ते 5 महिन्याचा टाइम आहे. तसं पाहिलं तर जूनपर्यंत आपल्याकडं 6 महिन्याचा टाइम आहे. या 6 महिन्यामध्ये 4 महिन्यामध्ये sociology optional म्हणजे 500 मार्काची तयारी आपली निश्चित होते. त्यामधला आपण पेपर फर्स्ट मधला पहिला जो टॉपिक आहे तर आपल्याला समाजशास्त्राची मूलभूत तत्वे हा पॉइंट आहे. आता यामध्ये समाजशास्त्राची मूलभूत तत्वे यामध्ये आपल्याला पहिलं आहे समाजशास्त्र हे काय आहे, या ठिकाणी एक ज्ञानशाखा आहे, डिसिप्लिन आहे. आता समाजशास्त्र एक प्रकारची ज्ञानशाखा आहे. जसं विविध प्रकारच्या ज्ञानशाखा असतात, इकॉनॉमिक्स असेल किंवा पॉलिटी असेल किंवा या ठिकाणी इतर जे सब्जेक्ट आहेत त्याच्या शाखा आहे. तसंच समाजशास्त्र हे काय आहे, एक प्रकारचं डिसिप्लिन आहे किंवा ज्ञानशाखा आहे. आता यामध्ये पहिला जो टॉपिक आहे आपल्याला समाजशास्त्राचा उगम कसा झालेला आहे, समाजशास्त्राचा उगम होण्यामध्ये नेमकी कोणती पार्श्वभूमी होती किंवा युरोपमध्ये जो काही बदल होत होता, जे काही परिवर्तन समाजामध्ये होत होतं त्याचा अभ्यास करणं हे गरजेचं होतं. तर त्या माध्यमातून समाजशास्त्राचा उगम झाला. युरोपातील आधुनिकता, the modernity, युरोपातील आधुनिकता म्हणजे आधुनिकता म्हणजे काय आणि या आधुनिकतेनं सामाजिक परिवर्तन, समाजामध्ये परिवर्तन आणलं आणि त्या माध्यमातून समाजशास्त्राचा उगम झाला. ओके, त्यामध्ये ऑगस्ट काम्ट ज्यांना आपण फादर ऑफ किंवा समाजशास्त्राचे जनक असं म्हणतो, मग यांनी या ठिकाणी या युरोपमध्ये जे काही बदल होत होते, फ्रान्समध्ये बदल होत होते, जर्मनीमध्ये बदल होत होते, याचा अभ्यास या ठिकाणी विशेष करून किंवा करायला सुरुवात केली आणि त्या माध्यमातूनच समाजशास्त्राचा जन्म झाला. मग यामध्ये जसजसं लोक हे आधुनिक होत होते, समाज हा आधुनिक होत होता, तसे त्यांची विचार प्रणाली, विचार करण्याची पद्धत सुद्धा बदलत होती. तर हा पॉईंट आपल्याला या ठिकाणी डिस्कस करायचा आहे. त्यानंतर या समाजशास्त्र या विषयाची व्याप्ती किती आहे आणि इतर सामाजिक शास्त्राची तुलना, म्हणजे समाजशास्त्र हे या ठिकाणी इतर शास्त्रापेक्षा म्हणजे इतर जे शास्त्र आहेत यापेक्षा सर्वोच्च असं मानलं जातं. ओके, किंवा मदर ऑफ ऑल the subject याला म्हटलं जातं. मग यामध्ये इतर समाज जे काही सामाजिक शास्त्र आहेत, इतिहास आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये अर्थशास्त्र आहे, पॉलिटी आहे, मानसशास्त्र आहे, तर यामध्ये त्या शास्त्रासोबत याची तुलना, याचा अभ्यास करायचा आहे. आजच्या व्हिडिओचा जो हेतू आहे, आजच्या लेक्चरचा हेतू काय आहे, आपण एक की ब्रीफमध्ये काय करणार आहोत, सिलेबस काय आहे तो पाहणार आहोत. आपण काही खूप डिटेलमध्ये प्रत्येक पॉईंट इथं हे करणार नाहीत, फक्त की तुम्हाला आयडिया यावं की सिलेबस काय आहे. ओके, सिलेबस किती छोटा आहे आणि आपण सहज तो कव्हर करू शकतो. तर दुसरा पॉईंट आहे समाजशास्त्राची तुलना. त्यानंतर समाजशास्त्र आणि सामान्य व्यवहार ज्ञान म्हणजे कॉमन सेन्स जे आहे, म्हणजे समाजशास्त्र म्हणजे समाजाचा अभ्यास करणारं शास्त्र आपल्या भाषेमध्ये की आपण समाजामध्ये राहतो, मनुष्य हा समाजशील प्राणी आहे अरिस्टॉटलनं म्हटल्याप्रमाणे, किंवा आपण समाजामध्येच राहतो, मग आपला जो काय अभ्यास आहे समाजाचा अभ्यास तो समाजशास्त्रात केला जातो. त्यानंतर सामान्य व्यवहार ज्ञान, कॉमन सेन्स, ओके, हे सुद्धा या ठिकाणी समाजशास्त्रामध्ये त्याचा वापर केला जातो. कॉमन सेन्स, आपण बऱ्याच वेळेस काय होतो, कॉमन सेन्स, अरे तुला एवढा कॉमन सेन्स नाही का, हे जो शब्द प्रकार आहे तो किंवा शब्दप्रयोग आहे तो वापरतो, त्यालाच या ठिकाणी मराठीमध्ये सामान्य व्यवहार ज्ञान असं म्हणतात. तर हे जे टॉपिक आहेत हे या ठिकाणी आपल्या मेन्सला की कंपल्सरी क्वेश्चन याच्यावर विचारला जातो, तो कंपल्सरी क्वेश्चन आपला पहिल्या टॉपिकमधून कव्हर होतो. तर हा झाला पहिला टॉपिक की ज्या ठिकाणी आपल्याला समाजशास्त्र म्हणजे काय, समाजशास्त्राची व्याप्ती किती आहे, समाजशास्त्राचा उगम कसा झाला, त्याचबरोबर त्यावेळेसचे कोण कोण थिंकर्स होते, विचारवंत होते, त्यांचे विचार काय होते, नेमकं फ्रेंच रिव्होल्युशन म्हणजेच या ठिकाणी फ्रेंच राज्यक्रांती कशी झाली, त्याचा प्रभाव कसा झाला, तिथल्या समाज मनावर प्रभाव कसा झाला, तिथल्या या ठिकाणी परिस्थितीवर कसा प्रभाव झाला आणि त्यामधून सामाजिक परिवर्तन कसं झालं आणि सामाजिक परिवर्तन होत असताना प्रॉब्लेम, समस्या सुद्धा निर्माण झाल्या, त्या समस्याचा सुद्धा इथं अभ्यास करायचा आहे. तर हा झाला पहिला चॅप्टर. दुसरा जो चॅप्टर आहे तो म्हणजे समाजशास्त्र एक प्रकारचं सायन्स आहे. ओके, सायन्स विज्ञान आहे. ओके, समाजशास्त्र हे काय विज्ञान आहे. विज्ञान म्हणजे काय आहे, जे या ठिकाणी टेस्ट म्हणजे लॅबोरेटरीमध्ये टेस्ट केलं जातं, जे प्रूव्ह होत असतं त्याला विज्ञान असं म्हणतात. मग समाजशास्त्र हे सुद्धा विज्ञान आहे. मग समाजशास्त्र विज्ञान आहे तर मग विज्ञानाला काय आहे, विविध प्रकारच्या पद्धती आहेत किंवा की विविध प्रकारच्या मेथड्स आहेत ज्या समाजशास्त्रामध्ये सुद्धा आहेत. समाजशास्त्रामध्ये एखाद्या आदिवासी समुदाय आहे, ओके, सर्व आपल्या देशामध्ये जसं की एक्झाम्पलमध्ये जारवा आहे, शॉम्पेन आहे, अंदमान निकोबारला ट्राईब्स आहे. तर याच्याबद्दल जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर आपल्याला एक विशिष्ट प्रकारची मेथडॉलॉजी, मेथड, पद्धत यूज करावी लागते. मग ही पद्धत कोणती आहे, तर ही पद्धत सायंटिफिक पद्धत असते. आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं असतं. मग यामध्ये शास्त्र आणि त्याच्या शास्त्रीय पद्धती, त्याची मीमांसा करायची आहे. ओके, त्यानंतर यामध्ये संशोधन पद्धतीतील मुख्य सैद्धांतिक प्रवाह बघायचे आहेत. त्यानंतर प्रत्यक्षवाद आणि त्याची मीमांसा आपल्याला करायची आहे. त्यानंतर तथ्ये म्हणजे फॅक्ट, ओके, व्हॅल्यूज, मूल्ये व ऑब्जेक्टिव्हिटी, वस्तुनिष्ठता कशी असते किंवा वस्तुनिष्ठ असणं म्हणजे काय. तर या ठिकाणी की समाजशास्त्र किंवा सायन्समध्ये वस्तुनिष्ठता असते किंवा ऑब्जेक्टिव्हिटी असते, तर यामध्ये वस्तुनिष्ठता म्हणजे काय हे सुद्धा आपल्याला डिस्कस करायचं आहे. आणि ही वस्तुनिष्ठता जर आपल्या समाजशास्त्रामध्ये असेल तर समाजशास्त्र हे काय आहे, एक प्रकारचं सायन्स आहे. समाजशास्त्रामध्ये फॅक्ट्स, तथ्य आहेत तर एक प्रकारचं विज्ञान आहे. समाजशास्त्रामध्ये व्हॅल्यू, मूल्य आहेत तर ते विज्ञान आहे. या सगळ्या बाबी आपल्या इथे डिस्कस करायच्या. त्यानंतर प्रत्यक्षवादा व्यतिरिक्तची पद्धती शास्त्रे हे सुद्धा आपल्याला इथं बघायचं आहे. या ठिकाणी सुद्धा मित्रांनो कंपल्सरी प्रश्न विचारला जातो. आणि या सगळ्या टॉपिकवर जो काही सोर्स आहे मराठीमध्ये खूपच कमी सोर्स अवेलेबल आहे. मग यामध्ये तुम्ही सुरुवातीला तर बेसिक 11वी 12वीची जे पुस्तक आहे ते वाचा आणि त्यानंतर YCM हा एक चांगला सोर्स आपल्याला उपलब्ध आहे. आणि डायरेक्शन अकॅडमीतर्फे आपण बुकलेट तयार केलेले आहे, प्रत्येक टॉपिकवर बुकलेट तयार केले, प्रत्येक टॉपिकवर प्रिंटेड नोट्स आहेत. त्याचबरोबर क्लासमध्ये तुम्हाला रिटर्न बाकी नोट्स सुद्धा लिहून दिल्या जातात, समजून सांगितलं जातं. त्यानंतर तुमची टेस्ट होते, टेस्टमध्ये आपण काय किंवा की लिहिलेलं आहे किंवा या ठिकाणी काय इनपुट द्यायला पाहिजे ते सुद्धा या ठिकाणी सांगितलं जातं. म्हणजे अगदी 500 मार्काची तंतोतंत तयारी, म्हणजे आपलं टार्गेट आहे की 300 प्लस आपल्याला मार्क आले पाहिजे. डेफिनेटली हे sociology मध्ये समाजशास्त्रात 300 प्लस मार्क येतात. तर हा झाला सेकंड चॅप्टर. त्यानंतर थर्ड चॅप्टर आहे, ओके, संशोधन पद्धती. म्हणजे समाजशास्त्र हे विज्ञान आहे, मग त्यामध्ये संशोधन पद्धती असणार आहे, त्याचं विश्लेषण आपल्याला इथं करायचं आहे. यामध्ये गुणात्मक आणि संख्यात्मक पद्धती आहे, दोन प्रकारच्या पद्धती आहेत, एक गुणात्मक पद्धत आहे, एक संख्यात्मक पद्धत आहे. मग ह्या पद्धती कशा पद्धतीचा आहे. त्यानंतर तथ्य संकलनाची तंत्रे कोणती आहेत, आपल्याला फॅक्ट घ्यायचे आहेत किंवा एखाद्या आदिवासी समाजाचं आपल्याला काय विश्लेषण करायचं आहे, रिसर्च करायचं आहे, मग त्यासाठी कोणकोणते फॅक्ट्स आपल्याला उपलब्ध होतील किंवा कोणकोणते तथ्ये आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. त्यानंतर चल, नमुना पद्धत, गृहीतक कृत्ये आणि विश्वसनीयता आणि वैधता. ओके, तर या सगळ्या बाबी आपल्याला थर्ड चॅप्टरमध्ये पाहायचे आहेत. त्यानंतर फोर्थ चॅप्टर आणि मोस्ट इम्पॉर्टंट आणि मोस्ट इंटरेस्टिंग, खूपच असा या ठिकाणी इंटरेस्टिंग असा चॅप्टर आहे. कारण जेव्हा तुम्ही समाजशास्त्र वाचत असताना तर समाजशास्त्र आपण या ठिकाणी एक प्रकारे की समाजामध्येच राहत असतो, त्यामुळं ह्या सगळ्या जे बाबी आपण हे जे विचारवंत मांडत असतात ते आपल्याला सहज आपल्याला समोर दिसत असतात. फक्त आपल्याला कल्पना करायची आहे की आपण जे वाचत आहोत ते आपल्या आजूबाजूला असतंच, फक्त कल्पना करणे, लिहिणे, थोडं समजून घेणे आणि समाजशास्त्राची भाषा जी आहे ती आपल्याला डेव्हलप करायची आहे, ती डेव्हलप करता येते. मग त्यासाठी यांच्या जे थेरीज आहेत, हे जे विचारवंत आहेत, समाजशास्त्री विचारवंत यांच्या थेरीज आपल्याला माहित पाहिजे. जसं आपल्याला यामध्ये 6 विचारवंत आहे, त्यामध्ये पहिला जो आहे सर्वात महत्त्वाचा कार्ल मार्क्स आहे. कार्ल मार्क्स यांचा ऐतिहासिक भौतिकवादाचा सिद्धांत आहे. त्यानंतर उत्पादनाच्या पद्धती आहेत, परमात्मीकरण आहे, एलिनेशन आहे. एलिनेशन म्हणजे काय आहे, एक प्रकारचं परमात्मीकरण आहे. म्हणजे तीच तीच जर गोष्ट आपण दररोज करत राहिलो, जसं कामगार आहेत, मग कार्ल मार्क्स काय म्हणतात की जे भांडवलदार आहेत हे कामगाराला काय करतात, एक प्रकारे त्या जो काही प्रोडक्ट आहे त्यापासून एलिनेट करतात, म्हणजे परमात्मीकरण करतात की तेच तेच काम त्याला दिलं जातं, त्यामुळे तो व्यक्ती जो कंटाळून जातो किंवा त्या व्यक्तीला त्या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट राहत नाही. हे का केलं जातं, because of की जे भांडवलदार आहे ह्या भांडवलदाराला मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन करायचं आहे. मग प्रोडक्शन करायचं असेल तर त्याला डिव्हिजन ऑफ लेबर करावं लागतं, श्रमाचं विभाजन करावं लागतं, किंवा की हे काम एक काम जे 10 लोकांना वाटून दिलं जातं आणि तेच काम त्या 10 लोकांनी करायचं आहे. मग यामधून सुद्धा काय होत असतं तर तो व्यक्ती एलिनेट होतो, परमात्मीकरण ज्याला म्हटलं जातं, ही संकल्पना आहे. त्यानंतर वर्ग संघर्ष आहे किंवा या ठिकाणी की मजूर किंवा पूर्वीचे सरंजाम होते, ओके, त्यानंतर दास असतील किंवा या ठिकाणी आताच्या ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आजही काय आहे, भांडवलदार वर्ग आहे, काम करणारा कामगार वर्ग आहे, मजूर वर्ग आहे. मग हा जो वर्ग संघर्ष आहे हे आपल्याला इथं दिसतं. तर कार्ल मार्क्स हा आपल्याला या सिद्धांतामधून इथं अभ्यासायचं आहे. दुसरं एमिल दुर्खीम आहेत, यांचं श्रम विभाजन आहे किंवा सोशल फॅक्ट्स आहे, सामाजिक तथ्य आहे. जसं आत्महत्या ही काय आहे, सामाजिक फॅक्ट आहे. तर आत्महत्या किंवा सुसाईड हे का केलं जातं, तर दुर्खीम म्हणतात की because of की समाजामुळे किंवा सोशल प्रेशर किंवा समाजामुळेच या ठिकाणी आत्महत्या होत असते. मग त्यांना या ठिकाणी त्याचे सिद्धांत सांगितलेले आहे, त्याचबरोबर आत्महत्येचे प्रकार सांगितलेले आहे किंवा जसं प्रोटेस्टंट असतील तर त्यामध्ये काय आहे, आत्महत्येचे जे प्रमाण आहे ते या ह्याच्यामध्ये जास्त असतं किंवा कॅथोलिक असेल तर कमी असतं. तर मग असे जे आहेत, ओके, किंवा विवाहित जे तरुण आहेत त्यांच्यामध्ये कमी प्रमाण असतं आत्महत्येचं, अविवाहित आहेत त्यांच्यामध्ये प्रमाण जास्त असतं. ओके, तर यामध्ये आत्महत्या त्याचे प्रकार त्यांनी सांगितलेले आहेत. त्यानंतर धर्म व समाज याचं विवेचन सुद्धा एमिली दुर्खीम यांनी केलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर Max Weber, okay, Max Weber यांच्या सामाजिक क्रिया, सोशल ॲक्शन ज्याला आपण म्हणतो, म्हणजे सोशल ॲक्शन करण्यासाठी इंटरॅक्शन होणं गरजेचं आहे. आपण समाजामध्ये राहतो तर या ठिकाणी सोशल ॲक्शन किंवा सामाजिक क्रिया हे होतच असतात. एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला बोलत असते तर ही काय आहे, सामाजिक क्रिया आहे. परंतु जर एखादी व्यक्ती मेडिटेशन करत असेल, ध्यानधारणा करत असेल तर ती काय आहे, ती सामाजिक क्रिया होत नाही. ओके, तर मग सामाजिक क्रिया म्हणजे काय, त्याचबरोबर आदर्श प्रकार, आयडियल टाईप म्हणजे काय. मग या आयडियल टाईप मध्येच काय आहे, अथॉरिटी आहे, ब्युरोक्रेसी आहे, नोकरशाही आहे, प्रोटेस्टंट नीतिमत्ते, नीतितत्वे आणि भांडवलशाहीचा आत्मा. हे जे आहे प्रोटेस्टंट एक प्रकारचा काय आहे, भांडवलशाहीचा आत्मा आहे असं या ठिकाणी वेबर म्हणतात. मग याची मांडणी यांनी केलेली आहे, तर हे सुद्धा आपल्याला अभ्यासायचं आहे. त्यानंतर आहे टॉलकट पार्सन, सामाजिक व्यवस्था आणि प्रतिरूप चल घटक, हे यांचे सिद्धांत आहेत. तर हे सुद्धा आपल्याला इथं कव्हर करायचे आहेत. त्यानंतर पुढे रॉबर्ट मर्टन आहे, अप्रगट व प्रगट कार्य, अनुचलन व विचलन आणि संदर्भ समूह. ओके, तर हे सुद्धा इथं आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर मीड यांची सेल्फ ची थेरी आहे, स्व आणि अस्मिता याची थेरी आहे. तर हे समाज जे विचारवंत आहेत हे खूप महत्वाचे आहेत, खूप इंटरेस्टिंग आहे, खूप सिम्पल आहेत. याचे काही डेमो लेक्चर सुद्धा आपण युट्यूबला टाकलेले आहेत, त्याचबरोबर ॲपला सुद्धा उपलब्ध आहेत. तर तुम्ही डेमो लेक्चर पाहूनच या बॅचला एनरोल व्हायचं आहे. त्यानंतर पुढचं आहे स्तरीकरण आणि गतिशीलता. ओके, स्तरीकरण म्हणजे काय आहे, गतिशीलता म्हणजे काय आहे, ह्या संकल्पना सुद्धा या ठिकाणी क्लिअर होतात. जसं इथं पिक्चरमध्ये, चित्रामध्ये आपल्याला दिसतं की या ह्याच्यामध्ये काय आहे, एक प्रकारचं स्तरीकरण आहे, स्ट्रक्चर आहे. ओके, ह्याच्यामध्ये या ठिकाणी हा कोण आहे, हा एक प्रकारचा बुजवा आहे किंवा अतिश्रीमंत व्यक्ती आहे. ओके, त्यानंतर खाली फौज आहे, ओके, सिक्युरिटी आहे. त्यानंतर या ठिकाणी हा मिडल क्लास आहे, परत फौज आहे आणि शेवटी या ठिकाणी हा कॉमन पर्सन आहे जो या ठिकाणी लोअर मिडल क्लास आहे. तर अशा प्रकारची जी हायरार्की आहे ते या ह्याच्यामध्ये दिसते. मग संकल्पना स्तरीकरणाची, समानता म्हणजे काय, असमानता म्हणजे काय, श्रेणी रचना म्हणजे काय, वर्जितता म्हणजे काय, दारिद्र्य व वंचितता म्हणजे काय, ह्या सगळ्या संकल्पना आहेत. या संकल्पना आपल्याला GS मध्ये सुद्धा की लिहिण्यासाठी फायदेशीर होतात. तर sociology हा GS सोबत सुद्धा कनेक्ट होतो. दुसरं, सामाजिक स्तरीकरणाचे सिद्धांत, संरचनात्मक, प्रकार्यात्मक, मार्क्सवादी सिद्धांत व वेबरचा सिद्धांत. आता हे सगळे जे सिद्धांत आहेत हे कशा आहेत? सामाजिक स्तरीकरणाच्या बाबतीत आहेत. ओके, समाजामध्ये कशा प्रकारचं स्तरीकरण आहे. ओके, तर या बाबतीत या ह्याच्यामध्ये थेरीज दिलेल्या आहेत. जसं आपल्या देशामध्ये सुद्धा काय आहे की आपण कास्ट किंवा जाती व्यवस्थेच्या बाबतीत जर स्तरीकरण पाहिलं, जाती व्यवस्थेच्या बाबतीत काय आहे, वरती ब्राह्मण आहे, जाती व्यवस्थेत आपण बघितलं ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहे, वैश्य आहे, शूद्र आहे, हे काय आहे? स्तरीकरण आहे. ओके, तर या ह्याच्यामध्ये हे जातीचं स्तरीकरण आहे. त्यानंतर आयाम, कोणकोणते आयाम आहेत, वर्गाची सामाजिक स्तरी भवन काय आहे, दर्जात्मक समूह काय आहे, लिंगभाव, वांशिकता आणि वंश. ओके, याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. त्यानंतर सामाजिक गतिशीलता, मुक्त व बंदिस्त प्रणाली आणि गतिशीलतेचे प्रकार कोणते आहेत, गतिशीलतेचा स्रोत व कारणे कोणते आहेत. मित्रांनो, आपण फक्त सिलेबस डिकोड करत आहोत. ओके, याच्याबद्दल प्रत्येक टॉपिकवर आपल्याकडे नोट्स आहे, प्रत्येक टॉपिकवर आपल्याला नोट्स मिळणार आहे आणि अगदी दर्जेदार लेक्चर्स तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. तुम्ही लिहिल्यानंतर त्याचं इनपुट या ठिकाणी काय असायला पाहिजे किंवा आउटपुट काय असायला पाहिजे हे सुद्धा या ठिकाणी आपण तुम्हाला टेस्टच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर 5 नंबरचा हा टॉपिक झाला. त्यानंतर 6 नंबर, कार्य आणि आर्थिक जीवन. आता यामध्ये विविध प्रकारच्या समाजातील कार्यांचे सामाजिक संघटन. ओके, गुलामगिरीचा समाज, सरंजामशाही व्यवस्था कशी होते, जसं फ्रान्समध्ये सरंजामशाही होती, आपल्या देशामध्ये सुद्धा सरंजामशाही होते. तर मग या ह्याच्यामध्ये सरंजामशाही विशेषतः या ठिकाणी पहिला जो पेपर आहे हा हायली थेरॉटिकल आहे किंवा हायली या ठिकाणी काय आहे थोडा थिअरी बेस आहे. ओके, आणि या ह्याच्यामध्ये दुसरा जो पेपर आहे हायली अप्लाइड बेस असतो आणि इंडियन आहे सेकंड पेपर, आणि पहिला पेपर काय वर्ल्ड पर्स्पेक्टिव्ह आहे. तर यामध्ये या ठिकाणी सरंजामशाही व्यवस्था आहे, औद्योगिक भांडवलशाही समाज, औद्योगिकरण झालं, युरोपमध्ये औद्योगिकरण झालं, त्या माध्यमातून एक औद्योगिक समाज निर्माण झाला, त्यालाच या ठिकाणी पूर्वी भांडवलशाही समाज असं म्हटलेलं. मग भांडवलशाही समाज झाला, त्यात दोन वर्ग निर्माण झाले, भांडवलदार आणि त्याच्यासाठी काम करणारा कामगार, अशा प्रकारचा वर्ग. त्यानंतर कार्याचे औपचारिक आणि अनौपचारिक संघटन, श्रम आणि समाज. आता हा जो सिलेबस आहे ना हा बऱ्याच वेळेस ओव्हरलॅप झालेला आहे. पहिला जो पेपर आहे तो दुसऱ्या पेपरमध्ये ओव्हरलॅप आहे, दुसरा पेपर पहिल्या पेपरमध्ये ओव्हरलॅप आहे. ओव्हरलॅप म्हणजे काय, सारखे सारखे जे टॉपिक्स आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिसतात आणि त्यामुळं समाजशास्त्राचा जो सिलेबस आहे तो ऑटोमॅटिक काय होतो या ठिकाणी सबमर्ज होतो. पहिला पेपर दुसऱ्या पेपरमध्ये बरेच टॉपिक एकमेकामध्ये सबमर्ज होतात आणि सिलेबस अजून छोटा होतो. तर अशा प्रकारचा सिंपल या ठिकाणी sociology आहे, सिलेबस सुद्धा सिंपल आहे. त्यानंतर राजकारण व समाज, ओके, सत्तेचे समाजशास्त्रीय सिद्धांत काय आहेत, सत्ताधारी अभिजन काय आहेत, लोकशाही म्हणजे काय, दबाव गट व राजकीय पक्ष. आता हे दबाव गट आणि राजकीय पक्ष हा कशाचा भाग आहे, या ठिकाणी पॉलिटीचा भाग आहे. मग यामध्ये दबाव गट, जसं शेतकरी संघटना आहे तो एक दबाव गट आहे. सध्या सुद्धा शेतकरी विविध प्रकारचे जे संघटना आहेत, किसान सभा आहे, ही काय करत आहे तर सरकारच्या विरुद्ध एक प्रकारचा मोर्चा आंदोलन करत आहे. तो एक प्रकारचा दबाव गट आहे, प्रेशर ग्रुप ज्याला म्हटलं जातं, जो सरकारवर दबाव आणण्याचं काम करतो. मग त्यानंतर राजकीय पक्ष यांच्यातला काय फरक आहे हे, त्यानंतर राष्ट्र नेशन, त्यानंतर राज्य, नागरिकत्व, लोकशाही, नागरी समाज आणि विचार प्रणाली, हे सगळं पॉलिटीच्या संदर्भात सुद्धा आहे. त्यानंतर निषेध, आंदोलन, ओके, सामाजिक चळवळी, त्यानंतर सामूहिक वृत्ती, त्यानंतर क्रांती, या सगळ्या बाबी आपल्याला या अभ्यासक्रमात दिलेल्या आहेत. अगदी सोपा आणि सुटसुटीत असा हा सिलेबस आहे. त्यानंतर 8 नंबर धर्म व समाज पेपर 2 ला पण आहे. त्यानंतर धर्माचे समाजशास्त्रीय सिद्धांत कोणाचे कसे आहेत, वेबर काय म्हणतो, त्यानंतर दुर्खीम काय म्हणतो किंवा या ठिकाणी कार्ल मार्क्स काय म्हणतो, या बाबी सुद्धा आपल्या धर्माच्या बाबतीत बघायचं आहे किंवा धर्माची उत्पत्ती कशी झालेली आहे हे सर्व. त्यानंतर धार्मिक पंथाचे प्रकार, ओके, धार्मिक प्रथांचे प्रकार कोणता आहे, आत्मवाद काय आहे, एकात्मवाद काय आहे, बहुत्ववाद काय आहे, संप्रदाय म्हणजे काय आहे, पंथ काय आहे, आपण एखाद्या विशिष्ट पंथाचा तो व्यक्ती आहे, ओके, मग पंथ म्हणजे काय आहे, त्यांचं उपासना पद्धती, ओके, प्रत्येक धर्माची उपासना पद्धती ही अलग अलग असते, ओके, त्यामध्ये जैन असेल, ख्रिश्चन असेल, पारसी असेल, हिंदू असेल, ओके, किंवा या ठिकाणी मुस्लिम असेल, तर यांची प्रत्येकाची जी काही उपासना पद्धती आहे ती डिफरंट डिफरंट असते. त्यानंतर आधुनिक समाजातील धर्म, धर्म आणि विज्ञान, धर्मनिरपेक्षता, सेक्युलरिझम, तसं पॉलिटीमध्ये पण आहे की कुठल्याही धर्माला आपल्या देशामध्ये काय आहे विशेष असा दर्जा दिलेला नाही, सर्व धर्म समभाव ही जी भावना आहे ते आपल्याला आपल्या पॉलिटीमध्ये, आपल्या या ठिकाणी कॉन्स्टिट्यूशनमध्ये, आपल्या संविधानात दिसते. तर मग धर्मनिरपेक्षता काय आहे, धार्मिक पुनर्जीवनावाद म्हणजे काय, त्यानंतर मूलतत्ववाद म्हणजे काय, हे सुद्धा आपल्याला या चॅप्टरमध्ये पाहायचं आहे. त्यानंतर 9 नंबरचा चॅप्टर आहे marriage, family and kinship, okay, तर यामध्ये की आपल्याला नातेसंबंधाच्या ज्या पद्धती आहेत, ओके, तर नातेसंबंध कसे आहेत, मग कुटुंब म्हणजे काय आहे, तर यामध्ये नातेसंबंध काय आहेत, तर यामध्ये लग्न, कुटुंब आहे, घरदार, विवाह, विवाह म्हणजे काय, आणि यामध्ये की विविध धर्माचे जे विवाह पद्धती आहेत, हिंदू धर्माची विवाह पद्धती कशी आहे, ख्रिश्चन धर्माची विवाह पद्धती कशी आहे, की शीख धर्माची विवाह पद्धती कशी आहे, मुस्लिम धर्माची विवाह पद्धती कशी आहे, हे आपल्याला इथं पाहायचं आहे. त्यानंतर कुटुंबाचे प्रकार, या ठिकाणी कुटुंबाचे प्रकार कसे असतात, जॉईंट फॅमिली आहे, एकत्रित कुटुंब पद्धती आहे, विभक्त कुटुंब पद्धती आहे. त्यानंतर वंशावळ, वंश परंपरा आहे, पितृसत्ताक पद्धती, आपल्या देशामध्ये ही पितृसत्ताक पद्धती आहे, परंतु काही ट्राईब्स आहेत, जसं डोडा ट्राईब आहे, त्या ठिकाणी मातृसत्ताक पद्धती आपल्याला दिसते. त्यानंतर यामध्ये लिंग आधारित श्रमविभाजन, ओके, किंवा की महिला असतील त्यांना विशेष काम, पुरुष असतील त्यांना अलग काम, तर अशा प्रकारे या ठिकाणी लिंग विभाजन कसं आहे कामाचं. त्यानंतर समकालीन कल, ओके, या सगळ्या बाबी आपल्या ह्या 9 चॅप्टरमध्ये पाहायच्या आहेत. त्यानंतर लास्टचा जो चॅप्टर आहे तो 10वा चॅप्टर आहे, तो म्हणजे आधुनिक समाजातील सामाजिक बदल. आता समाज जो आहे हा आधुनिक होत आहे, समाजामध्ये परिवर्तन होत आहे, बदल होत आहे आणि परिवर्तन किंवा change is inevitable. Karl Marx म्हणतात चेंज is inevitable. परिवर्तन हे काय आहे किंवा की अनिवार्य आहे किंवा आवश्यक आहे, परिवर्तन हे होतच जातं. जसं आपण आता sociology घेणार आहोत, सुरुवातीला आपल्याला थोडं किंवा की वाचण्यामध्ये लिहिण्यामध्ये काही आपल्याला समाजशास्त्रीय शब्द आठवणार नाही, परंतु जसं जसं आपण प्रॅक्टिस कराल तर डेफिनेटली तुमच्यामध्ये बदल हा होणारच आहे. तर परिवर्तन, मग समाजातील बदल कशा पद्धतीने होतं, सामाजिक परिवर्तनाचे समाजशास्त्रीय सिद्धांत कोणते आहेत, विकास आणि परावलंबन कसं आहे, सामाजिक परिवर्तनाचे कर्ते, त्यानंतर शिक्षण आणि सामाजिक परिवर्तन खूप महत्वाचं आहे. आपल्याला एसे हे या टॉपिकवर एसे सुद्धा असतो, निबंध सुद्धा असतो. ते सामाजिक शिक्षण आणि सामाजिक परिवर्तन, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. ओके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटल्याप्रमाणे की शिक्षण घेतल्यानंतर तो निश्चित व्यक्ती हा काय आहे, एक चांगला नागरिक बनत असतो. मग शिक्षण आणि समाजामध्ये परिवर्तन कसं घडून येतं, विज्ञान, तंत्रज्ञान आणि सामाजिक परिवर्तन या बाबी सुद्धा या ठिकाणी आपल्याला डिस्कस करायच्या आहे. तर हा झाला पेपर फर्स्टचा सिलेबस. आपण पेपर 2चा सिलेबस सुद्धा डिस्कस करणार आहोत, काही डेमो लेक्चर सुद्धा टाकलेले आहेत, जरूर पहा. sociology सब्जेक्ट खूप सोपा आहे, सिलेबस छोटा आहे आणि डेफिनेटली मार्क्स येतात. UPSC मध्ये सुद्धा पहिल्या 10 मध्ये जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर पहिले या ठिकाणी कमीत कमी 10 पैकी 3-4 जे काही कॅन्डिडेट आहेत ते sociology चेच असतात. तर खूप स्कोप आहे आणि विशेषतः राज्यसेवा हे ची परीक्षा आहे 28 सप्टेंबरला आहे, तर आपल्याकडं आत्ताच टाइम आहे, नंतर आपल्याला टाइम मिळणार नाही. त्यामुळे आत्ता तुम्ही ऑप्शनलचा अभ्यास करा, चांगल्या गायडन्स घ्या आणि डेफिनेटली चांगले मार्क्स या ठिकाणी येतात. सर्वात महत्त्वाचं मराठी मीडियमसाठी काय आहे की आपल्याला सोर्सेसची उपलब्धता नाही, त्यामुळं की बेसिक पुस्तकं वाचा 11वी 12वीचं, त्यानंतर YCMचे पुस्तक वाचा आणि तुम्ही बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक टॉपिकवर प्रिंटेड नोट्स दिल्या जातील, अगदी ऑथेंटिक अशा नोट्स दिल्या जातील. इव्हन त्या नोट्सच्या माध्यमातून तुम्ही जर जसाल तसं जरी लिहिलं तरी सुद्धा खूप चांगले मार्क येतील. तर अशा प्रकारची sociology ची बॅच सुरू झालेली आहे offline at Chhatrapati Sambhajinagar, online direction अकॅडमीच्या ॲपवर. इंग्लिश मीडियमसाठी प्रियंका मॅडम आहेत, हायली इंग्लिश मीडियम आहे. ओके, ज्यांना इंग्लिश मीडियम पूर्णतः इंग्लिश मीडियम उपलब्ध आहे, सोर्सेस सुद्धा उपलब्ध आहे, त्याचबरोबर नोट्स सुद्धा मॅडम प्रोव्हाइड करतील. मॅडमचा सुद्धा कोर्स ऑनलाईन स्वरूपात डायरेक्शन अकॅडमीच्या ॲपवर उपलब्ध आहे. मॅडमनं सुद्धा काही डेमो लेक्चर यूट्यूबला टाकलेले आहेत, ते जरूर बघा, कॉमेंट द्यायला विसरू नका. त्याचबरोबर या ठिकाणी मराठी मीडियमसाठी माझ्याकडं ही बॅच अवेलेबल आहे. तर या ह्याचे काही सॅम्पल व्हिडिओ, सॅम्पल नोट्स सुद्धा आपण आपल्या टेलिग्रामला, त्याचबरोबर यूट्यूबला, त्याचबरोबर ॲपला सुद्धा उपलब्ध करून देईल. त्याचबरोबर डायरेक्शन अकॅडमीची इंटिग्रेटेड बॅच, 2 नंबरची इंटिग्रेटेड बॅच, 2 बॅच, हे 6 जानेवारीपासून सुरू होत आहे. GS मध्ये की 1 2 3 4 आधी आपण मेन्स कंपनी, Direction academy ही एकमेव अकॅडमी आहे, क्लास आहे की जो मेन्स कंपनी आधी मेन्सचा सिलेबस आपण पूर्ण करणार आहोत, त्यानंतर प्रिलिमचा. यामध्ये UPSC त्याचबरोबर MPSC मध्ये राज्यसेवा या दोन्हीचाही सिलेबस इथं आपण कव्हर करणार आहोत. तर यासाठी 6 जानेवारीपासून न्यू बॅच स्टार्ट होत आहे. 3 दिवस डेमो लेक्चर्स असतील. त्याचबरोबर अजून डेमो लेक्चरसाठी यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलवर हे सगळे डेमो लेक्चर्स आपल्याला अवेलेबल आहेत. तर आपण पेशन्सली हे लेक्चर ऐकून घेतलं तर अशाच पद्धतीनं Direction academy ला आपण साथ द्या आणि एक चांगले चांगले इश्यूज घेऊन, चांगले चांगला कंटेंट घेऊन, कारण फक्त इथं आपण कंटेंट बेसवर बोलणार आहोत, कंटेंट तुम्हाला डिलिव्हर केला जाईल आणि कंटेंटसाठीच Direction academy आहे. तर सगळ्यांचं धन्यवाद. जर तुम्हाला कंटेंट एक ऑथेंटिक कंटेंट पाहिजे असेल तर Direction academy चं टेलिग्राम चॅनल आहे, यावर sociology त्याचबरोबर इतर जो काही GS आहे त्याचा कंटेंट उपलब्ध आहे. त्याचबरोबर जर ज्याला क्युरी करायची आहे sociology आणि GS बद्दल तो या नंबरला WhatsApp करून किंवा कॉल करून विचारू शकता. ठीक आहे, thank you, all the best. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, मित्रांना सुद्धा शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये की आपली प्रतिक्रिया सुद्धा कळवा. Thank you, all the best, Jai Hind.